आणि मला अशी गोंजर. पण मी तिला गोंजरायला लागली की तिला राग येतो. <laughs> जा म्हणते इथनं, तुला राग येतो.
होय होय म्हणते होय. मस्तान आणि हो रायबा आणि हो कोण बाज्या. आला का मस्तानला काय होतंय? चल चल, त्याला वाटायला त्याला झोपायचं आज.
नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ते म्हणजे थोडंसं सकाळचं रुटीन. आणि त्याचबरोबर मग आता सकाळचं रुटीन म्हटल्यानंतर सकाळची गडबड सुद्धा चालू आहे. श्रीषा स्कूलला गेलेली आहे, जेवण आवरत आलेलं आहे. इथं करायचे आहे झुणक्याची पोळी. तर आम्ही असं इथं पीठ सुद्धा कालवून ठेवलेलं आहे आणि इथं शिजलेलं आहे आपल्या रायबाचं खाद्य. तर आम्ही असं खाद्य शिजवून देतो, तुम्ही बघू शकता. आणि हे अजून सुद्धा शिजत आहे, म्हणजे अजून हे आटवायचं आहे छान असं खाद्य. तर वर सुद्धा बघू शकता आमच्या किचन मध्ये घड्याळ नव्हतं, पण आम्ही हे घड्याळ आता लावून घेतलेलं आहे, कारण रायबाचं खाद्य कसं व्यवस्थित टायमिंग मध्ये शिजवायचं आहे त्यासाठी. तर हे आम्ही बरोबर टायमिंग लावून शिजवतो. आणि सुटलेलं आहे पाणी आणि इथं आलेलं आहे दूध. तर आता मी दूध सुद्धा वतून घेत आहे. तर जसं की मी म्हणते, आमची जी मंगी आहे तर ती आहे गाब, आणि आता ती म्हणजे दूध देस तोपर्यंत आपण दूध विकत घेतो, सकाळी एक लिटर आणि संध्याकाळी एक लिटर, कारण कसं मुलींना दूध सकाळ संध्याकाळ द्यावं लागतं. तर हे दूध भाऊजी कसं घरचंच आहे, ते रोज सकाळी आणि संध्याकाळी इथंच डेअरी आहे, तर डेअरीमध्ये दूध घालायला आल्यानंतर स्वतःच घेऊन येतात. हे जे निळं दिसतंय शेड त्यामध्ये डेअरी आहे आणि इथं आणलेलं आहे रायबासाठीचं खाद्य, जे की आम्ही नेहमी म्हणतो आम्ही शिराळमधून आणतो. तर हे खाद्य
दाखव की.
तर हे यामध्ये सगळे कळणे वगैरे आहे. आणि असा तर डीप व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आलेला आहे. तर आता आपण बरोबर एक किलो असं खाद्य घेतलेलं आहे. आणि आम्ही काय केलेलं आहे, ही जी वाटी आहे तर ही वाटीनं आम्ही खाद्य झोपून घेतलेलं आहे, त्यामुळे आता आम्हाला वाटीचा अंदाज आलेला आहे. बरोबर आम्ही ह्या सहा वाट्या घेतल्या की बरोबर एक किलो खाद्य होतं. पातेलं सुद्धा बघू शकता किती मोठं आहे ते, आणि त्यामध्ये ते खाद्य आता प्रॉपर शिजलेलं आहे. आता ह्यांनी जाणार आहेत खाद्य घेऊन, आणि हे जे खाद्य आहे तर ते एका पिंपामध्ये सुद्धा वतून ठेवायचं आहे. तर मी लगेच पिंप घेऊन आले आणि इथं हा असा पिंप स्वच्छ घासून ठेवलेला आहे आणि हा मोठा पिंप आहे, तर तो आम्ही इथं तसं सरकवून ठेवणार आहे, म्हणजे म्हणजे रायबाचं खाद्य इथल्या इथे घ्यायला येईल. आणि ह्यांनी बोललेत की असू दे, मी तुला पिंपामध्ये खाद्य ओतून देतो. किती किलोचं पोत आहे हो ही? पन्नास किलो.
बरोबर पन्नास किलोचा. अरे रे सांग थोडंसं या बाजूला न कळत सांगलेलं नाही. कसं ह्याच्यात साखर आहे ना, म्हणजे गुळ आहे गुळ, तर गुळ असल्यामुळे मुंग्या लागायला नको, बाहेर ठेवलं तर लागू शकतात, म्हणून किचन मध्ये आणलेलं आहे. जरी आपल्याला तसं काही वाटलं तर आपण त्याची व्यवस्थित काळजी घेऊ शकतो. साईडला म्हणजे आपण जो मुंग्यांचा खूड वगैरे मिळतो तर तो आता मी फिरवूनच ठेवणार आहे आणि मगच या कोपऱ्यामध्ये हे खाद्य ठेवणार आहे. कारण आम्ही ज्यावेळेस या खाद्याची पूर्ण माहिती बघितली तर यामध्ये गुळ सुद्धा मिक्स आहे आणि याचा इतका छान असा सुगंध येतो. हो, पालथी वाटी कधी ठेवायची नाही.
असा नियम आहे का?
होय, आई सांगते तो, मग आई सांगते की पालथं ठेवायचं नाही, कुठल्याच गोष्टीला डबरा पाडायचा नाही. तर हे असं आता ठेवलेलं आहे म्हणजे ह्याची काळजी घ्यायला येईल. आणि हे जे आता शिजलेलं आहे तर अरे रे रे कॅमेऱ्यावर हे आलं आणि याचा सुगंध म्हणजे सेम असा खीर खाल्ल्यासारखं वाटतंय ना. चला तर आता मी जसं की म्हटलं हे सगळं आवरून झालं की ह्यांनी जाणार आहेत रायबा चावरायला. रायबा आवरून झालं की एका शेतामध्ये लागवड सुद्धा टाकायची आहे. जसं की आमचं ह्या बाजूला एक शेत आहे, नंतर कॉलेज जवळ म्हणजे त्या साईडला पण एक शेत आहे आणि रायबा आहे तिथे सुद्धा एक शेत आहे. आणि ती जर सगळी तुम्हाला बघायची असतील तर कमेंट करा, आम्ही आमची पूर्ण शेती सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करू आणि त्याचा एक स्पेशल ब्लॉग करू. पण ते तुम्ही कमेंट केल्याशिवाय आम्ही ते करू शकत नाही, कारण ते तुम्हाला बघायला आवडणार आहे का आमची संपूर्ण शेती. तर चला ह्यांना पण अजून भरपूर काम आहेत, माझ्यामुळे ह्यांना थांबावं लागले. तर तुम्ही जावा तुमच्या कामाला. आणि दुपारी आपण जे थोडंसं रुटीन शेअर करणार आहे ते म्हणजे रायबाचे जे आपण काल आखाडा तयार केलेला आहे तर त्यामध्ये तो गिलावा करायचा आहे. काल त्या आखाड्याचं काम करायचं आहे, ते काय राहिलं ते आता तुमच्याबरोबर शेअर करतो. चला मी आवरून घेते पटपट, तर ते तुमच्याबरोबर शेअर होईल पुढचं काय आहे ते.
मस्तान आणि हो रायबा आणि हो कोण बाजा. ह्या- ह्याचा पण साडेसात आहे नाही, साडेसात महिने. हे मस्तानला दादा किती रे वर्ष येऊन गेला. आपण जेजुरीला नेलेला ह्यालाच. हा जेजुरीला जासपर्यंत बाबानं दावा हातात धरलं नव्हतं. मागणं पाच राऊंड मारलं का नाही, पाच राऊंडला मागणं मोकळा फिरत होतं, दावा नव्हतं हातात धरलं.
बघितलं मी ते.
फेर फेर टाकलेलं ते परत प्रदक्षिणा.
आणि असा मारतोय.
ह्यो पण
पांढरा चांगला दिसतो लागा.
ओ मस्तान का शांत सगळी म्हणते तुला आणि काय करायला लागलायस? हा? <laughs> हो या दोघांची होय खेळत खेळत ना एकमेकाच्या <laughs> उरावर गेली ती. आप रायबा काय होतंय, चल चल. त्याला वाटायला त्याला झोपायचं आज. ते असंच करतोय आता, छकडा बघितला की दांगा चालू करतोय. हो हो ह्योला काय ऐकल का रे बाजा? बाजा ऐकल का त्याला? येसन येसन आज म्हणणार, आज वेगळीच दिसते ती कायम.
घातली डोस.
तो ह्यो मोठा बाजा ह्यो आणि सुलतान.
त्याला घालताय त्याला घेतलीच नाही का? वर जायचं आहे रे.
होय होय सांगितलं की. कुठं आहे रे? धुमाळवाडी. टाकायचा व्हिडिओ तो पण बिनजोड.
आता काय बघतो
गाप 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 Rayba. गाडी गाडी काढ. मस्तान मस्तान तयार झालाय बरं का पहिल्यापेक्षा. हे उंची पण झालाय.
उद्या कसा पोहतोय बघूया.
थांबा, गाडी गाडी जाऊ दे. नशीब ती गाडी पुढे नव्हती अजून.
होय, मी तीच बघतोय त्याला तर थांब म्हणायला पण हे नाहीये. तरी त्याने ब्रेक मारला पक्ष. तिनं डायरेक्ट उडी घातली
यो ह्याची मागायचं लक्ष पहिलं म्हणून मोठं चालतोय काय व्यवस्थित पण चालत का
अयो म्हणला करायला हातात धरा.
का मस्ताना काय होतंय?
तुला उडू नको.
हे का चांगलाच का यो मस्तान.
काय मस्ताने कचरा तरी उडून जरा त्या.
इकडं Rayba रायबाच ने आता कधी रवारी रवारी आता चालवायचं. रवारी फेरा द्यायचा मग. हा फेरा फेरा द्यायचा. त्याला कली बघ कसा करायला लागलाय तो बघतो तिथनं.
होय हो, तुम्ही गडबडीने एवढा मोबाईल का घेऊन आला?
बोला. आणि चालू Rayba जावायला आणि तिथे लागवड पण टाकायचं आहे तिथे.
आणि हम्म
त्याकडे चालतो इथून बघतो तर इथं दुसरे मित्र छकडा जोडून बसले.
छकडा जोडत
छकडा म्हणजे ते त्यांचं बैल घेऊन आलेले, एक मस्तान आणि दुसरा एक बाजा. म्हणजे ह्यो बाजा नव्ह, त्यांचा एक बारका बाजा.
त्यांचा बाजा, म्हणजे हा बाजा नव्हता.
हा नाही, दुसरा एक बाजा बैल आहे त्यांचा.
हा हा
बरं, मग ते बसले तर मी बघायला गेलो. मग रायबाला आपल्या बाहेर काढला लगेच बांधायला.
हम्म म्हणजे रायबाला पण दुसरी बैल दाखवले की बरं वाटतंय.
हा, म्हणजे म्हणजे ते व्हिडिओ करूया.
म्हणजे त्यांना वाटलं का असं व्हिडिओ.
हा, मी म्हण मी पण म्हटलं आपण आयला मोबाईल आणला तर व्हिडिओ केला असता.
हा तुम्ही म्हणला सा.
हो.
मग
मग ते म्हणजे आणा जावा आणा जावा. मग गडबडीत आलो मोबाईल आणि त्यांचा व्हिडिओ केला.
आई मला बोलल्या की अगं गडबडीतून मोबाईल घेऊन गेलेत म्हणून ह्यांनी, तर म्हणून म्हणलं काही विषय समजला नाही.
हा,
घरात माझं पण आवरायचं चालू होतं, म्हणलं बोलवलंय तर बघूया. तर आई बोलल्या की मोबाईल घेऊन गेलाय म्हणून तुम्ही, तर चाल त्यासाठी काय.
त्यासाठी झालं.
आणि आता ह्या
आपल्या रायबाला दाखवलं ग, नुसतं दोनच बै- एक बाजा आणि सुलतान म्हणून म्हणजे जरा दुसरी बैल पण तिकडे गेला. त्या बघितला आता उड्या मारल्या ती कसं बघितलं असतील.
हा म्हणजे आता ह्याच्या आधी तुम्ही जे बघितलं तर ते मला माहित नव्हतं, ते तुम्ही बघून घेतलंय. म्हणजे आता ह्यांनी बोलतायत की एडिटिंग मध्ये ते मी जोडणार आहे, तर ते तुम्ही आता बघितलंच असेल. आणि आता ह्यांनी करत आहे ते म्हणजे ह्या रायबाच्या गव्हाणीला गिलावा म्हणजे फक्त असं वरच्या साईडनं प्लेन करून घेणार आहेत इथं आणि या इथं,
ठीक आहे, सिमेंट घेतले, पाणी लय झालं.
आणि जास्तच लागणार आहे हो सिमेंट.
काय हे असं ते केले
असलं किती केलंय मग बोलवायचं नाही ह्याला.
कसं एवढ्या एवढ्या काम.
एवढं काम म्हणजे या इथं आणि या इथं एवढं, आणि हा इथला डबरा भरून घेतला, फिट्ट झाले. पाणी मारून ह्यांनी बोलतायत की जरा जास्त ठेवूया दोन चार दिवस, आणि नंतर नंतर माती आणायला जाणार ना हो. काय करणार, इथलीच घेणार का दुसरीकडची आणणार आहे?
होय, घ्या.
म्हणजे आपल्या माळाची. हो हाताला हे होईल की.
काय करू काय हात हातानं बी करू का?
आहेत ग्लोव्ह नाहीत का? मग आता काय पटपट आवरा खरं, आणि घरी गेला मग वॅसलीन लावा, नाही होत मग पेट्रोलियम जेल.
त्याला काय नाही.
आता पर्याय नाही, सगळं एका ठिकाणी बस. जास्त घ्यावं म्हणजे अर्धी पाटी तर सिमेंट लागणार आहे एवढ्याला, आणि तिथं गव्हाणी टाकायला.
आधी बघायचं ते कसं होतंय.
सारखं कालवत बसण्यापेक्षा एकदमच घ्या ना.
थोडं बाकी
बर चला, ह्यांनी आता व्यवस्थित हा गिलावा प्लेन कसा करून घेताय ते आपण बघूया. तर असा प्रॉब्लेम झाला, ह्यांना वाटलं ते सिमेंट आहे त्यामध्ये हे व्यवस्थित प्लेन होऊन जाईल, इथलं सुद्धा होईल, पण थोडं कमी पडलंय. तर ह्यांनी बोललेत की मी थोड्या वेळाने घेऊन येतो, आणि राहिलेलं पूर्ण काम झाल्यानंतरच आता शेअर करायचं बास, कारण आम्ही असं दाखवायला तर वाटतं हे पूर्ण होईल. तर इथं तर झालं, आणि इथून इथंपर्यंत झाले. अजून इथं सुद्धा प्लेन करून घ्यायचंय आपल्याला. आणि इथं खोली आहे, तर इथं जी माती टाकायची आहे तर तुम्ही सांगा की कोणती टाकावी. ह्यांनी बोलतायत की काव माती मिळणं थोडंसं अशक्य आहे आपल्या इथं, पण ह्यांनी थोडंसं सर्चिंग करणार आहेत, जाणार आहेत थोडेसे एका गावाला, म्हणजेच पाचुंबरीच्या तिथे मिळेल असं वाटतंय, तर बघूया. आणि आता जी मिळणार आहे माती, ती माती सुद्धा आणताना तुमच्याबरोबर आम्ही तर शेअर करणारच आहे.
बारडी
रायबासाठी चाललेलं आहे ते. आणि आता बघूया आपला रायबा तिथं बांधल्यानंतर रायबाला करमतंय की नाही ते, कारण मम्मीपासून लांब जाणार. आणि आमची ही दुसरी रायबाची मावशी, काय माहिती तिला कधी बाळ होणार आहे ते. ओ यांना ताण लागले बहुतेक, दाखवलंय.
दाखवले पाणी.
आणि साहेब आता व्यवस्थित रवंत करत बसलेत, निवांत झालेत. ह्यांनी स्वच्छ आंघोळ घातलेली आहे त्याला त्याच्या साबणाने. तर त्याचा साबण सुद्धा विचारतायत कोणता आहे, तर ते जर शेअर करायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही तुमच्याबरोबर शेअर करू. आणि रायबा आज त्याच्यानं
हे काय लागले काळ लागले वाटतं त्या छकड्याला व हे केलेलं ऑइल.
काय हो ट्रॅक्टरचा ऑइल का गेला असेल वास घ्यायला. तर चला रायबाचं म्हणजे हे आम्ही रुटीन आता तुमच्याबरोबर शेअर केलं, म्हणजे थोडंसं की रायबा थांबा. तर चला आज आम्ही तुमच्याबरोबर आमचं थोडंसं रुटीन शेअर केलं, जसं की म्हणजे सकाळी रायबाचं खाद्य शिजवलेलं, त्याचं व्यवस्थित प्रॉपर खाद्य भरून ठेवलेलं. नंतर हे आता रायबाला म्हणजे मित्र त्याचे असंच म्हणावं लागेल की भेटायला ते, ते सुद्धा शेअर केलं. आणि रायबाच्या आखाड्याचं काम सुद्धा चालू आहे तर ते सुद्धा शेअर केलं. आणि हे सगळं थोडं थोडं शेअर केलेलं तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या रायबाला आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रायबा असा का बसलाय तुम्हाला माहित आहे का? कारण रायबा मला म्हणतोय की इकडं ये अशी आणि मला अशी गोंजर. पण मी तिला गोंजरायला लागली की तिला राग येतो. <laughs> जा म्हणते इथनं, तुला राग येतो.
होय होय म्हणते होय.
पण रायबाला आवडतंय ग. हो का, रायबाला म्हणजे हा जो हात आहे ना तो असा इथं घेऊन बसायला आवडतो आणि तो असा बोलवत असतो की इकडं ये, इकडं ये, इकडं ये. चला धन्यवाद.